नमस्कार, मी निलेश. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. खरं तर लग्नाचा माहोल मी सकाळपासून एन्जॉय करतोय, कारण की खरंच लग्नात आलोय आणि ते लग्न आहे राजवीर मयुरीचं. सोनी मराठीच्या सेटवर आहोत आणि लग्नाची धामधूम सुरू आहे माझ्या मागे आणि मुलाची आई, मुलीची आई, सगळे नातेवाईक, वऱ्हाडी मंडळी जमलेली आहेत आणि आता त्यांना विचारूया की हे लग्न कसं सुरू आहे. दीप्तीताई, तुझ्यापासून सुरू करतो. मुलाचं लग्न आहे, वरमाई झाली आहेस, कसं वाटतंय, कसं एन्जॉय करतीयस?
रिअल लाईफमध्ये सांगायला झालं तर म्हणजे दीप्तीला खूप मजा येते, खूपच जास्त, कारण आमची पूर्ण टीम एकत्र आली आहे आणि धमाल मस्ती सुरू आहे. प्रत्येकाला तेवढीच गॅप मिळते, मलाही गॅप मिळतोय, तर मला त्यांच्यावर इंटरॅक्ट करायला मिळतंय आणि सगळे छान नटले, तर खरोखर लग्नाचा माहोल आहे आणि आमच्यासाठी पण ही मिनी पिकनिक म्हणता येईल, कारण सगळे एकत्र आले आहेत. आणि यामिनीचं सांगायचं झालं तर यामिनीला तर हे पटलेलंच नाही आहे लग्न, पण तरी पण खोटं खोटं मिरवतीये. त्यात यामिनीला आणि दीप्तीला दोघांनाही नटायला छान मिळतंय वेगवेगळे. बरं, संगीत झालं, हळद झाली, तर गंमत सांगते इन शॉर्ट की संगीत झालं ना तेव्हा आम्ही सगळे इकडे बसलेलो आणि ते लोकं नाचत होते. तर तेव्हा मी, माझी बहीण सिरियलमध्ये अक्षता जी झाली आहे ती, किंवा माझा मुलगा गॅरी, आम्ही सगळे फुल धमाल जोरात नाचत होतो. आणि जसं कॅमेरा चेंज म्हणजे अदर साईडला गेला तेव्हा एक्सप्रेशन्स चेंज होते. सो खरोखर घरचं लग्न वाटतंय आणि मज्जा येते.
पण तुला इतक्या कमी वयात वरमाई होताना कसं, म्हणजे वरमाई म्हणजे जबाबदारीची भूमिका, आता कसं वाटतंय वरमाई होऊन?
अरे मस्त वाटतंय, कारण काय आहे, कलाकार आहे मी. ह्याच्या आधीच्या पण मालिकांमध्ये मी माझ्यापेक्षा खूप मोठं वयाचं कॅरेक्टर केलं, कारण लोकांना माहिती आहे की मी छान दिसते, मी चांगलं करते. ॲज अन आर्टिस्ट मला वेगवेगळं परफॉर्म करायला आवडतं, वेगवेगळे कॅरेक्टर्स घ्यायला आवडतं आणि ह्याच्यात निगेटिव्ह मेन विलन मिळतंय तर कोण नाही करणार. आणि त्यात सावत्र आई दाखवली आणि इतक्या सुंदर देखण्या हिरोची आई म्हटल्यावर तर का नाही करणार. आणि मला ते हा रोल खूप चॅलेंजिंग होता आणि प्रेक्षकांचाही चांगला प्रतिसाद मिळाला आहे. त्यात आमची टीम चांगली आहे म्हणून म्हटलं नाही करना तो है ही, आणि ते लोकांना आवडतंय.
अगदी. धनश्रीताई, तुमच्याकडे येईन. मुलीचं लग्न म्हणजे आईवरती फार मोठी जबाबदारी असते, काय कशी जबाबदारी पार पाडताय?
आमच्यासाठी म्हणजे रणशिंगे म्हणून जर म्हटलं मालिकेतले, तर रणशिंग्यांसाठी हे तर खूपच सरप्राईज आहे. कारण वर्षभरात म्हणजे परिस्थिती एवढी लाचार दुबळी असल्यामुळे हे एवढी सगळी छान सजावट आणि दागदागिने, बरं कुंदा म्हणून कुंदा रणशिंगे करत असताना अगदीच ती जुजबी काहीतरी दागिने घातले आहेत किंवा कधीतरी काहीतरी नाहीच आहेत तिच्याकडे पैसे, आणि अचानक ती अशा छान भरजरी साड्यांमध्ये न दागिने घालून, त्यामुळे धनश्री म्हणूनही मला खूप मजा येते आणि कुंदा म्हणून तर त्याहून जास्त मजा येते की एवढा आनंद आहे की लेकीचं लग्न आहे आणि राजवीर सराफसारखा जावई मिळालाय <laughs> मयुरीला आम्हाला, त्यामुळे आम्हाला आता छान वाटतंय की वा आमची मयूर एकदम छान घरात गेली आहे. पण त्याच्यामध्ये आता काय काय गमती जमती होणार आहेत, काय ट्विस्ट येणार आहे, यामिनी सराफ आता काय काय करणार आहे <laughs> तिच्यासोबत, हे बघण्याची उत्सुकता आई म्हणून रणशिंगे, कुंदा रणशिंगे म्हणून मला आहेच आणि प्रेक्षक म्हणून सुद्धा खूप जास्त आहे. आणि जशी ती मला आहे तशी तुम्हाला सुद्धा असेल, मला माहिती आहे. त्यामुळे तुम्ही नक्की बघा पुढचे एपिसोड.
कुंदाला मी इतका रडवते किंवा इतका त्रास देते की यामिनी सराफने एवढी लिपस्टिक लावली, कुंदाताईने बिचारीने लिपस्टिकच नाही लावली.
हो,
<laughs> म्हणजे तो साधगीमध्येच ते सगळं येतं निघून.
साधेपणा. हा, त्यामुळे आज सराफांनी आमच्यावर जी काही मेहरबानी केली आहे त्यामुळे आज हे आम्ही असं छान नटलेलं दिसतंय इथे आणि खूप मजा करतोय, कारण खूप दिवसांनी आम्ही एकत्र शूटिंग करतोय एकतर, कारण ते सराफांच्या घरात आणि आम्ही बिचारे गरीब रणशिंगेंच्या घरात असतो. पण आज सगळे एकत्र असल्यामुळे आम्हाला खूप मजा येते आणि आमची संपूर्ण टीम खूपच मस्त आहे, पॉझिटिव्ह आहे आणि खूप एनर्जीने आम्ही असं छान मस्त एपिसोड शूटिंग करतोय. आणि मयूचं लग्न आहे, आमची सगळी वरात तयार आहे. बरं, लग्नाचा सिक्वेन्स आता आम्ही करत होतो जेव्हा, तेव्हा खरं खरं लग्न आहे की काय मयुरी आणि राजवीरचं असं फिलिंग येत होतं आम्हाला की आम्ही त्यांना उचलून काय घेतोय आणि हार घालतोय, अक्षता मारतोय.
आणि ते अक्षतांचं.
म्हणजे लग्नात जे खऱ्या खऱ्या लग्नात कसं होतं की वधू पक्ष आणि वरपक्षाची फायटिंग असते अक्षतांची.
आम्ही तर मेकअप रूम मध्ये सुद्धा वरपक्ष आणि वधूपक्ष म्हणून लढतोय एकमेकांशी ऍक्च्युली.
क्या बात है, क्या बात है.
आणि खरंच मी इतकं की शेवटी कोणीतरी येऊन सांगते, "हे आपलं शूटिंग चाललंय हा, खरा वरपक्ष आणि वधूपक्ष नाहीये."
हो
पण अदरवाईज आम्ही तेही एक मस्ती मजेत आम्ही करतोय, मज्जा येते खूप. आणि कालच आमचा एक सीन शूट झालाय बिदाईचा, पण पाठवणीचा. पण त्या पाठवणीच्या वेळेस मी खरंच सांगते, सगळ्यांचे एक्सप्रेशन्स आणि जे काही ते बॉन्डिंग आणि बहीण भाऊ आणि ह्यांचं जे काही, मी तर तिची बहीण दाखवली आहे, त्यामुळे विलन साईड आहे आमची.
बहीण.
ताई जे म्हणेल ते, त्याच्यामुळे कुचक्यासारखंच बघायचं होतं. पण बाकीच्यांच्या डोळ्यामध्ये खरोखर पाणी होतं आणि ते खरंच खूप आतनं खरोखर आपली बहीण सासरी जातीये ह्या हिशोबाने सगळेच जण होते.
हो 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 या फिलिंग होतं,
खूप आम्हालाच रडू येत होतं कॅमेराच्या बाहेर आल्यावर.
कारण आमचं इतकं छान बॉन्डिंग एकमेकांशी झालंय या वर्षभरामध्ये
हो.
हो हो
की खरंच माझ्या या मुली आहेत किंवा खरंच भाऊ माझा मुलगा आहे, इतकं छान आमचं नातं एकमेकांबरोबर आहे. जरी ही यामिनी सराफ विलन असली तरी दीप्ती माझी चांगली मैत्रीण झाली आहे छान, त्यामुळे खूप मजा येते तिच्यासोबत काम करताना मला.
हो, झाली आहे चांगली.
आताही काटा येतोय.
आणि ही सगळी संपूर्ण टीम आमची खरंच खूपच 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 छान आहे. या सगळ्या नवीन मुली भेटल्या आहेत तिथे.
कारण इन शॉर्ट कसं होतं की जर टीम चांगली असेल आणि आपलं बॉन्डिंग चांगलं असेल ना की ते एक्सप्रेशन चांगले येतात, ॲक्शन रिॲक्शन चांगले येतात आणि तो हे नाही, तो डिस्टन्स नाही राहत, म्हणून मजा येते.
एक्झॅक्टली एक्झॅक्टली.
या
आणि अजय सरांबरोबर म्हणजे अजय सर आणि मी आम्ही बालनाट्य एकत्र करायचो विद्याताईंकडे, त्यामुळे तेव्हापासूनची आमची मैत्री आहे दोघांची आम्ही. पण आता सर म्हणून त्याच्याबरोबर काम करताना किंवा डिरेक्टर आणि आर्टिस्ट म्हणून काम करताना इतकं छान वाटतंय मला की खूप काय म्हणतो दुनिया गोल आहे. एवढ्या वर्षांनी पुन्हा एकदा भेटलो, एका वेगळ्या नात्यात भेटलो, पण तो एक्सपिरियन्स खूपच छान आहे. आणि काय म्हणतो विद्याताईंकडून जी घेतली आहे त्यांनी कला आत्मसात केली आहे, त्याचा पुरेपूर इतकं छान उपयोग अजय मयेकर इथे करताना मला दिसतंय. त्याचा मला खूप आनंद आहे, मित्र म्हणून सुद्धा आणि ॲज अ प्रोड्युसर डिरेक्टर म्हणून सुद्धा.
पण अक्षताने आता इमोशनल सीनचा उल्लेख केला कालच्या, म्हणून मला विचारायचं आहे की कालचा इमोशनल सीन तुमच्यासाठी कसा होता, कारण की तुमच्या लेकीचं लग्न होतं.
माझ्यासाठी सरांनी मला सांगितलं होतं की बघ आता तुझी लेक चालली आहे, ती आता परत येणार नाही आहे, ती तुला परत भेटणार नाही आहे आणि गमतीचा भाग आता तुमचं परत फार सीन होणार नाही आहेत. हे म्हटल्यावरच मला असं होत होतं की बापरे खरंच आता चालली. आणि मला स्वतःला एक मुलगी आहे, त्यामुळे तिला डोळ्यासमोर म्हणजे मयूच्या ऐवजी तिला डोळ्यासमोर जेव्हा मी ठेवलं तर मला असं झालं की खरंच जेव्हा आता माझी लेक जाईल असं लग्न करून तर माझं काय होईल. आणि तीच फिलिंग घेत मी तो सीन केला आणि खरंच खरंच ते सगळं चित्र माझ्या डोळ्यासमोर उभं राहिलं जे काही वर्षांनी कदाचित माझ्या पुढ्यात येणार आहे. मजा आली, खूप मजा आली सीन करताना.
आता मी नवरीच्या बहिणीकडे येणार आहे. तुझ्यासाठी कसं आहे हे लग्न, कसं सुरू आहे? आणि मुळात आपल्याकडे मुलीची बहीण म्हटलं की तिचं नटणं थटणं, तिचा तिचा एक ऑरा असतो, तिचं तिचं एक स्वतःचं काहीतरी ती करत असते. तुझ्या बाबतीत कसं आहे?
खरं तर मी मनाली हे कॅरेक्टर जर तुम्ही बघितलं असेल ना, मी खूप सिम्पल राहते. म्हणजे मला असं बघितलं कोणी तर मला बोलतील की तुझंच लग्न आहे की काय. आणि हो, <laughs> ॲक्च्युली सराफांची देण आहे. आणि जर इमोशन वाईज बोलायचं तर आम्ही खरंच इतके त्यात गेलो आहे. काल असं झालं, काल आमचा विदाईचा सीन झाला आणि आम्हाला गरजही नाही आहे ग्लिचची असं वाटू लागलं आहे मला.
आणि सर सांगतायत रडू नको रडू नको, सिंगल कलर.
आम्हाला इतकं सर बोलतात इतकं नाही रडायचं आहे, इतकं नाही रडायचं आहे. आणि आम्हाला इतकं रडू होतं कारण आम्हाला खरंच वाटत होतं, मला खरंच वाटत होतं माझी बहीण चालली आहे आणि ती आईला मिठी मारते. मला असं वाटतं की का जाती आहे आणि ती रडते म्हणून मला रडायला येते. ते आपल्याला होतं ना, ते असं आम्हाला काल होत होतं. आणि असं झालं की आमचा पॅकअप झाला आणि मयू निघत होती, मी निघत होती, मी मेकअप काढत होती आणि मयू निघाली तिथून. सो आपण असतो ना की आता कोणीतरी लांब जाणार आहे म्हटलं आपण त्यांची जास्त काळजी करायला लागतो. म्हटलं मयू घरी पोहोचल्यावर फोन करा. मी बोलली मी 15 मिनिटावर राहते आणि तू 2 तासावर राहतेस, तू फोन करायला पाहिजेस मला. तिचा असा रिप्लाय आला होता. सो मला ब्युटीशी मग नंतर माझं बोलणं म्हणजे भाग्य माहीत असेल तुम्हाला ब्युटी, ती म्हणाली अगं असं का बोलली?
हो,
म्हटलं अगं माझ्या डोक्यातून जातच नाही आहे, असं वाटतंय की तुझं लग्न होतं आणि ती जाणार आहे. सो आम्ही खूप इमोशनली पण इतके अटॅच झालो आहे की आम्ही खूपच असे आमचा बॉन्ड एकदम रिलेटेबल आहे. आम्ही बहिणी बहिणी राहतो असे. मग ती मला काही सोडून खात नाही, मी तिला काही नाही. आम्ही खूप असे वेगवेगळे प्लॅन्स करतो, आम्ही खूप नाईट आउट करतो, खूप चिल करतो आणि बहिणीच आहोत आम्ही. खूप मजा येते आम्हाला.
आणि तुम्ही बहिणी वाटताही. अक्षता ताईच्या तर डोळ्यात पाणी आहे, खलनायिकेच्या डोळ्यात पाणी येणं म्हणजे फार अजब गोष्ट घडली इथे.
नाही नाही, पण खरंच मलाही काल, कारण माझी एक्झिट होती आणि मी समोरनं बघत होते, मलाही काल ते सगळं बघून ना मलाही खूप भरून आलं होतं. आत्ताही तो विचार करून एकदम आत्ताही अंगावर काटाही आलाय माझ्या. पण इतके सगळेजण एकमेकांशी अटॅच आहेत, माहीत नाही आता यापुढे हिरोईन आता आमच्या घरी आलेली आहे. आता जो काय करायचा तो ताईच्या आदेशानुसार मी छळ करेनच तिचा.
येणार, ती येणार, आमच्या घरी येणार.
आणि आमच्या मयूरा करणार.
मला आता ह्याच्यात गंमत सांगते की जेव्हा अक्षताला रडू येत होतं आणि या सगळ्यांना रडू येत होतं, तेव्हा मी अशी फेसिंग होते कॅमेरा आणि ते डोक्यात प्लॅन चाललेलं असतात, डोकं फिरलेलं असतं की लग्न झालं. ओ my God, मला अजिबात रडू नाही आलं फॉर the first time आणि मी चिल्ड आउट होते एकदम. मला असं झालं आता ये तू घरी, आता पुढे आमचे छान सीन्स होणार आहेत.
बरं, एक्झॅक्टली. एक गोष्ट गंमत म्हणजे आमच्या ह्या सिरियलमध्ये सगळ्यात जास्त जर का पटकन इमोशनल होणारी किंवा पटकन रडणारी जर कोणी असेल तर ती दीप्ती ताई आहे. तिच्या पटकन डोळ्यात पाणी येतं, डोळे लाल होतात, नाक लाल होतं तिचं, माहिती ही थांब थांब, शांत शांत, अगं रडू नको थांब, हे तिला सांगावं लागतं. आणि तीच काल रडत नव्हती हे बघून मला जास्त काय माझं काहीतरी चुकतंय का की वाण नाही पण गुण लागलाय असं काहीतरी झालं होतं मला.
पण मला तुम्हाला या निमित्ताने विचारायचं आहे की लग्न म्हटलं की किस्से घडतात, कुणीतरी आदळआपट होते, कुठेतरी काही सांडलवण होते, असं बरंच असा काही किस्सा घडलाय का या लग्नात?
पडले पडले.
पहिलं तर मयुरी पडली, मयुरीच पडली पूर्ण गेटअपमध्ये बिचारी, ती पडली.
मग हो.
त्यानंतर मग ब्युटी
ब्युटी पडली.
ब्युटी पडली,
पडली, मग आमची ड्रेस दिदी पडल्या, हेअर
कारण पाऊस पडतोय, पाणी सांडलं होतं.
कॉस्ट्युम.
दिदी पडली, आमची कॉस्ट्युम डिझायनर कल्याणी श्रॉफ पडल्या, असे खूप पडले.
पाऊस पडतोय, सगळीकडे पाणी आहे,
आणि आम्ही इतके निर्लज्ज, आम्हाला छान, आम्ही हसत होतो अरे कसे कसे, कारण तो ओव्हरऑल तो जो माहोल झालाय ना तो इतका छान झालाय आणि खेळीमेळीचा झालाय, पण सीन्स पण तितकेच तगडे होत आहेत, खूप छान होत आहेत.
आम्ही असं पडल्या म्हणून.
तर मला वाटतं प्रेक्षकांना ना खूप छान आता या लग्नाच्या निमित्ताने आमच्या मालिकेतलं एक वेगळं रूप बघायला मिळेल. आणि जेव्हा तिची आमच्या घरात एंट्री आहे लग्नाच्या निमित्ताने, आमच्या सिरियलमधलं एक नवीन पर्व म्हणता येईल त्या मालिकेला, एक नवीन ट्विस्ट येणार आहे जो एकदम टर्निंग पॉईंट असणार आहे आणि तो कमालीचा असणार आहे. त्यामुळे सगळ्यांना विनंती आहे की abol preetichi ajab kahani Sony मराठीवर नक्की बघा आणि लग्नाची एकही विधी किंवा लग्नाचे जे इव्हेंट झाले ते एकही मिस करू नका, कारण प्रत्येक सणात म्हणजे प्रत्येक इव्हेंटला ना काहीतरी हॅपनिंग आहे. सो फक्त खेळीमेळीचं हे नाही आहे, पण काहीतरी हॅपनिंग पण आहे त्याच्यात.
संगीत सुद्धा स्पेशल आहे.
हां, म्हणजे सगळ्या ह्याच्यात काही ना काहीतरी घडतंय आणि ते लोकांना खूप आवडेल.
अगदी तुझ्यासाठी आता शेवटचा प्रश्न की लग्नाची धामधूम सुरू आहे, तू हे सगळं एन्जॉय करते, याच्यात तुला स्वतःचं लग्न आठवतंय का?
अरे अगदी आठवतंय. म्हणजे माझे बाबा बिचारे ज्या दडपणात होते तेही आठवतंय, पण माझ्या सासू सासऱ्यांनी माझं इतकं धूमधडाक्यात लग्न केलं, म्हणजे आई आणि बाबांनी, ते मला आठवते. म्हणजे असे सासू सासरे सगळ्यांना मिळावे असं मला वाटतं. मी नशीबवान आहे आणि खूप सुंदर लग्न केलं तेही आठवतंय मला. मी या पोरींनाच सांगत होते की जेव्हा आमची इकडे हळद चाललेली आणि मी आता अशी माझ्यात बसलेली की हळद चालू आहे असं असं, माझ्या लग्नाला मीच हळदीचं लावून मग चला आता भांडी घासायची आहे, कारण मदतीला खूप कमी लोकं ना, ते इतकं ते हे होतं असं दडपण आणि ते सगळंच होतं. सो पण इकडे मी एन्जॉय केली, पण लग्न माझं एकदम छान झालं. तर सगळंच आठवलं रे, नटणं मुरडणं. आणि आता काल आमच्या मयुरीला जेव्हा बघितलं आणि इतकी छान नटून आली आहे ती, इतके छान कपडे तिला दिले आहेत आमच्या डिझायनर आणि आमच्या क्रिएटिव्हनी, की खूपच मजा आली आणि प्रेक्षकांना आवडेल ते बघायला.
अगदी या लग्नात जरी हे झालं असेल काय धावपळ,
गेले.
या लग्नात जरी धडपड झाली असेल, कुणी पडलं असेल, तरी आपला लग्नाचा एपिसोड आणि हे लग्नच गाजणार आहे आणि वाजणारही आहे. तेव्हा या लग्नासाठी राजवीर आणि मयुरीला आमच्याकडनं खूप खूप शुभेच्छा आणि तुम्हालाही, कारण की तुम्ही हे लग्न खूप एन्जॉय केलं आहे.
Thank you, thank you.
28 तारखेला आमचा हा महा एपिसोड असणार आहे लग्नाचा, तेव्हा सगळ्या रसिक प्रेक्षकांनी नक्की बघा सोनी मराठीवरती अबोल प्रीतीची अजब कहाणी.
अबोल प्रीतीची अजब कहाणी.